पोलीस विघ्नहर्ता न्यासतर्फे कात्रज परिसरातील उत्कृष्ट देखाव्याचे परीक्षण. कात्रज डेअरी चौक येथे भव्य स्वागत कक्ष उभारून विविध गणेश मंडळांचे देखावे व पारंपरिक मिरवणुकीचे परीक्षण करण्यात आले. हा अनोखा उपक्रम ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर मिलिंद भोई यांच्या मार्गदर्शनाखाली राबवला जातो. यावेळी विघ्नहर्ता न्यास परीक्षा कक्षाचे उद्घाटन भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील पाटील, संतोष भापकर, गणेश शेंडे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. दरवर्षी पुणे विघ्नहर्ता न्यास व भारती विद्यापीठ पोलीस ठाणे यांच्या वतीने हे निरीक्षण होत असून विघ्नहर्ता न्यास परीक्षक शांतता व दक्षता कमिटी यास उपस्थित असतात. शांतता कमिटीचे ॲडव्होकेट दिलीप जगताप, समन्वयक ॲडव्होकेट स्मिता देशमुख, समन्वयक समता शिंदे, प्रमोद बनसोडे, जितेंद्र मुकादम, रोहिणी ननावरे, प्रवीण जोशी, पंकज मेसवानी, सुनील परदेशी, विजय नलावडे, निलेश देसरडा, हर्षल धोका, ॲडव्होकेट चित्रा जागुंडे, मोनिश बाबरिया आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार. सर्व भाविक भक्तांचे भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आज गणेश विसर्जनाचा जो हा महत्त्वाचा सोहळा आहे, तो सोहळा या ठिकाणी पार पडत आहे आणि त्यासाठी पुणे पोलीस विघ्नहर्ता न्यासच्या वतीने भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या माध्यमातून या ठिकाणी हा जो मंडप उभा करण्यात आलेला आहे, या ठिकाणी जे विविध मंडळाचे विसर्जनासाठी गणपती येत आहेत, त्यांचे जे देखावे आहेत त्याचे मूल्यांकन या ठिकाणी केलं जाणार आहे. सालाबादाप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्यासाठी विशेषतः आम्हाला या ठिकाणी बोलवण्यात आलं आहे, त्याबद्दल प्रथमतः त्यांचा आभारी आहे मी. तसेच सर्व मंडळांना या माध्यमातून मी एक विनंती करू इच्छितो की सालाबादाप्रमाणे त्यांनी कायदा सुव्यवस्था राखून आणि पोलिसांच्या ज्या मार्गदर्शक सूचना आहेत, कायदा सुव्यवस्था राखण्याच्या अनुषंगाने जे नियम अटी घालून देण्यात आले आहेत त्याचं तंतोतंत पालन करून त्या पद्धतीनं शांततेत हे गणेश विसर्जन पार पाडावं.
नमस्कार, जय गणेश. डॉक्टर मिलिंद भोई, संस्थापक अध्यक्ष या पुणे पोलीस विघ्नहर्ताचे, ज्यांच्या अथक प्रयत्नातनं आणि परिश्रमातनं हा पुणे विघ्नहर्ता न्यास म्हणून ही संकल्पना ज्यांनी राबवली, या संकल्पनेचे आणि या फाउंडेशनचे अध्यक्ष पुणे पोलीस कमिशनर सध्याचे विद्यमान असतात.
आणि हा गणेशोत्सव एक शांततेने एकोप्याने साजरा व्हावा आणि त्याच्यामध्ये ज्या मंडळांनी अतिशय सुंदर देखावे केलेले आहेत, समाज प्रबोधन केलेलं आहे, जनजागृती केलेलं आहे आणि ज्यांनी निकष या विघ्नहर्ताचे पूर्ण केलेले आहेत यांना या ठिकाणी दरवर्षी बक्षीस वितरण सोहळा हा पुणे पोलीस कमिशनर त्याचबरोबर डॉक्टर मिलिंद भोई न्यासचे त्यांच्या शुभ हस्ते आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली पार पडत असतात. आज या ठिकाणी या सातारा रोडवरच्या आम्ही सर्व महिला आणि पुरुष परीक्षक आहोत. या परीक्षकांनी आपापला रिपोर्ट या ठिकाणी पोलीस स्टेशनला सादर केलेला आहे. एक महाराष्ट्रामध्ये फक्त पुण्यनगरी हे असे आहे की ज्यामध्ये पुणे न्यास विघ्नहर्ता पोलीस बांधवांच्या मदतीने या ठिकाणी साजरा होत असतो. आणि आज या सातारा रोडच्या कात्रज चौकामधलं उद्घाटन, ज्या बूथचं उद्घाटन आहे तो बूथ रात्रभर राहणार आहे आणि निरीक्षण या ठिकाणी विसर्जनाचं नोंदवलं जाणार आहे. असा हा बूथचं उद्घाटन या ठिकाणी भारती विद्यापीठाचे सहाय्यक पोलीस माननीय पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडणार आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट स्मिता देशमुख, विघ्नहर्ता न्यास परीक्षण पुणे पोलीस यांच्यातर्फे मी झोन 2ला समन्वयकाचे काम म्हणून करते. झोन 2मध्ये एकंदरीत 6 पोलीस स्टेशन येतात. त्या 6 पोलीस स्टेशनच्या अंतर्गत सगळ्यांशी समन्वयक साधण्याचा आमचा हा प्रयत्न होता यावर्षीचा. आमचे माननीय ट्रस्टी प्रतापराव निकम, मिलिंद भोई यांनी आमच्यावर पहिल्यांदा विश्वास टाकला आणि आम्हाला समन्वयक म्हणून जबाबदारी दिली. तर हा विघ्नहर्ता न्यास परीक्षण आम्ही याच्यासाठी करत असतो की प्रत्येक मंडळाला ही शिस्त लागावी की पुणे पोलिसांच्या तर्फे हा पुरस्कार याच्यासाठी दिला असतो की कुठल्या मंडपामध्ये ट्रॅफिकला तर अडथळा झालेला नाही आहे ना, CCTV तर आहे ना, फायरची व्यवस्था केलेली आहे ना, की समाज प्रबोधन देखावे काही त्यांनी सादर केलेले आहेत का, समाजाला काय त्यातनं बोध होतोय का, अशा मंडळाचं ज्यातर्फे सगळे निकष पूर्ण केले जातात त्या मंडळाला पुणे विघ्नहर्ता न्यासतर्फे पारितोषिक दिलं जातं. यावर्षीचं पारितोषिक माननीय खासदार मोहोळ यांच्या हस्ते दिलं गेलेलं आहे. आणि आता जी ही मिरवणूक आहे या मिरवणुकीला पण आदर्श मिरवणूक म्हणून या भागातनं जो कोण देतो त्याला हा पुरस्कार दिला जातो. आदर्श मिरवणुकीचे निकष असे आहेत की त्याच्यामध्ये गुलाल कुणी उधळलेला नाही आहे ना, डीजेचा वापर तर कुणी केलेला नाही आहे ना, किंवा लेझर किरणांचा वापर कोण करतंय का, धांगडधिंगा डान्स आहे का, यामध्ये आम्ही परीक्षण करतो. ज्या मंडळांनी गुलालाचा वापर न करता ढोल, ताशा, लेझिम यासारखे वाद्य, पारंपरिक वाद्याचा वापर करून जे मंडळ पुढे येतात त्या मंडळांना आपण पुरस्कार देतो.